नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भगर साबुदाणा डोसा. एक वाटी भगर, अर्धा वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून पाच ते सहा तासांसाठी भिजवून ठेवावा. त्यानंतर मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या, भगर, साबुदाणा एकत्र वाटून घ्या. त्यामध्ये किसून बटाटा एक बटाटा घालायचा. पीठ खूप घट्ट नको, डोशासाठी जसं असतं तसं ठेवावं. सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यावा. मिश्रण एकत्र केल्यानंतर दहा मिनिटांसाठी तसेच झाकून ठेवा. तव्यावर तेल किंवा तूप लावून पीठ ओतून छानसा डोसा पसरवा. त्यावरती झाकण ठेवा. डोशाला दोन्ही बाजूंनी सोनेरी रंगावर भाजून घ्या. मस्त असा डोसा तयार आहे. गरमागरम भगर साबुदाणा डोसा दही, लोणी किंवा उपवासाच्या चटणीसोबत सर्व करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.